हॅलो हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे धनश्री मेहंदी आर्टिस्ट. तर आज आपण पाहणार आहोत फ्री मेहंदी क्लासेसचा डे आहे 12वा. तर आज आपण चेक्स वगैरे हे पाहणार आहोत. तर असं मी एक दोन बॉक्सेस क्रिएट करून घेतलेले आहेत. तर बॉक्सेस क्रिएट होईपर्यंत आपलं जे इन्स्टाचं पेज आहे ते धनु मेहंदी क्रिएशन असं आहे. हे पहा, मी एक बॉक्स क्रिएट करून घेतलेला आहे. आडवा जो आहे तो 5 सेंटीमीटरचा आहे आणि उभा आहे तो 4 सेंटीमीटरचा आहे. आपण आज मस्त असं चेक्स वगैरे हे जे बेड आहेत ते कुठे आणि कसे यूज होतात ते आज पाहणार आहोत. तर पहिला चेक्स बघूयात आणि उद्या किंवा परवा दिवशी आपला फुल हँडवर डिझाईन ड्रॉ केलेली हा व्हिडिओ येणारच आहे. तर हे पहा, असं एकसारखे सगळे बॉक्सेस असं क्रिएट करून घ्यायचे आणि साईडून हे पहा असे जी मी लाईन हे केलेली आहे ते करून घ्यायचं हे पहा. आणि मस्त असं काल मी तुम्हाला तिरक्या वगैरे ज्या लाईन शिकवल्या होत्या त्या आज बघा यूज झालेल्या आहेत. त्यामुळं मी कालच तुम्हाला शिकवून घेतलेलं आहे कालच्या क्लासमध्ये. तर हे पहा, मस्त असं सी आकार काढत काढत हे पहा मस्त अशा ह्या ज्या डिझाईन आहेत त्या तयार होतात. तुम्हाला सुरुवातीला वाटेल की गिचमीट वगैरे झालेलं आहे, पण इतक्या सुंदर सुंदर अशा डिझाईन आहेत या. तर हे पहा, मी आता बॉक्सेस सगळे व्यवस्थित कुठं राहिले का वगैरे बघून व्यवस्थित सगळं क्रिएट करून घ्या. हे पहा, मस्त असं बघा किती छान सुंदर अशी डिझाईन दिसत आहे. तर हे पहा, मी आता हे सगळे जे बॉक्सेसमध्ये चौकोनी आकारामध्ये ते सगळे फिलअप करून घेणार आहे. आणि इतकी सुंदर ही तर डिझाईन हातावर दिसते. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये थोडीफार आयडिया येण्यासाठी एक फुल हँड ड्रॉ केला जो करणार आहे तर त्याचा व्हिडिओ मी अपलोड करेन, तुम्ही नक्की पहा ह्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर हे पहा किती सुंदर अशी डिझाईन आपली क्रिएट झालेली आहे. आणि तुम्ही व्यवस्थित हळूहळू हळू व्हिडिओ पहा, कारण की मी खूप फास्ट केलेला आहे व्हिडिओ. हे पहा, आता ही 5 सेंटीमीटरची आहे आणि उभी जी आहे ती लाईन 4 सेंटीमीटरची आहे. हे पहा, सुंदर अशी आपली डिझाईन आता तयार झालेली आहे. हे पहा, तर मस्त असं मी पहिला तिरक्या लाईन आखून घेते. हे पहा, आणि नंतर अशा ज्या हे पहा एकाला एक आता त्याच्या खाली व्यवस्थित जवळजवळ करून घ्यायचे आहेत. आणि मी ब्रायडल कोनचं पण तुम्हाला एक मेहंदी पेस्ट कशी बनवायची किंवा डायरेक्ट बनवल्यानंतर कोन मी यूज करताना दाखवणारच आहे, स्टेन वगैरे त्याचा कसा आहे, तर तुम्ही तो पण व्हिडिओ पहा. फुल हँडवर ड्रॉ करणार आहे.
तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर अपलोड तुमच्यासाठी मी अपलोड करणारच आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नक्की पहा. हे पहा, मी दाखवते तशा पद्धतीनं करून घ्यायचं. हे पहा, किंवा तुम्ही पहिला एका लाईनमध्ये सगळं करू शकता आणि नंतर त्यानंतर दुसऱ्या लाईनचं वगैरे असं एकदा उभ्या उभ्या लाईनी परत तिरक्या तिरक्या लाईनी असं करू शकता. मी दाखवते तसं केलं तर पण सोपं जाईल, म्हणजे कुठं विसरून राहणार नाही तुमच्याकडून. हे पहा, तर मस्त असं हे पहा, असं पण केलं तर चालेल. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतच आहे. तर इतक्या सुंदर सुंदर मी आज बॉक्सेस क्रिएट करून लास्टची तर इतकी सुंदर आहे, तुम्ही लास्ट व्हिडिओ एंडपर्यंत बघा, लास्टपर्यंत पहा. इतकी सुंदर अशी मी डिझाईन आज तुम्हाला ह्या ज्या आहेत तर दाखवलेल्या आहेत आणि कुठे यूज होणार, कशा यूज करणार, हे सगळे सगळे बॉक्सेस वगैरे आपण जे क्रिएट केलेले आहेत. तर त्याआधी तुम्ही मला खूप सारा सपोर्ट करा आणि तुमचं खूप सारं प्रेम द्या, म्हणजे आपण लाईव्हमध्ये पण मी तुम्हाला खूप सारं काय काय शिकण्यासारखं सांगणार आहे. तर तुम्ही आपण लाईव्ह पण घेणार आहोत काही दिवसातच, तर तुम्ही माझ्याबरोबर जोडले राहा, म्हणजे आपले प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. हे पहा, इतकी सुंदर अशी डिझाईन दिसते. थोडेसे तुम्ही बॉक्सेस मोठे केले तरी चालतील, पण 5 बाय 4चा बॉक्स बरोबर आहे. तर हे पहा, <clears throat> आता मी तिसरा पण बॉक्स क्रिएट करते, तो पण 4 बाय 5 बाय 4चा आहे. आडवी जी लाईन आहे ती 5 सेंटीमीटर आणि उभी जी लाईन आहे ती 4 सेंटीमीटरची आहे. हे पहा, ही तर डिझाईन इतकी सुंदर दिसायला, इतकी म्हणजे खूप असं एकदम सोपी अशी वाटेल, पण खूप खूप सुंदर अशी डिझाईन आहे ही. आणि काढल्यानंतर तर इतकी सुंदर दिसते हातावर. मी तुम्हाला दाखवणारच आहे यूज करून ही तर डिझाईन, कारण ही डिझाईन मला खूप आवडते. इतकी सुंदर सुंदर अशा या डिझाईन आहेत. हे पहा, व्यवस्थित असं एकासमोर एक ही जे तिच्या लीफ आहेत आणि एकदम हां नाजूक नाजूक लीफ काढून घ्या, खूप खूप सुंदर अशा दिसतील तुम्हाला. हे पहा, मस्त अशा मी ह्या ज्या आहेत. आणि मी प्रत्येक वेळी व्हॉइस ओव्हर का करते, कारण तुम्हाला पण समजलं पाहिजे की बाबा कुठे आपली चूक होते किंवा काय होते, ह्यामुळं मी व्हॉइस ओव्हर करते. तर चला आता आपण हे पुढं बघूया. हे पहा, ही तर डिझाईन झालेली आहे कंप्लीट आणि ही हातावर तर काढल्यावर इतकी सुंदर दिसते. तुम्हाला दिसते का? हे पहा, इतकी सुंदर दिसते.
मस्त अशी मी डिझाईन तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या डिझाईन आवडले असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मस्त अशा अजून भरपूर हँडवर मी डिझाईन वगैरे शिकवणार आहे. आता उद्या किंवा परवा दिवशी फुल हँडचा व्हिडिओ मी पेजवर काढताना अपलोड करेनच, तर तुम्ही तो पाहू शकता, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. आहे पहा, असं जे आपले वॉलचं आहे डिझाईन ती तशी आहे. तर हे पहा, मस्त सुंदर अशी डिझाईन आहे. असं शेडिंग पण तुम्ही करू शकता किंवा त्याच्यामध्ये डिझाईन काढू शकता, जे आपल्या वॉलवरच्या ज्या डिझाईन आहेत त्याप्रमाणे. हे पहा, मस्त असे मी डिझाईन तुम्हाला दाखवलेले आहेत. आता ते आपण शेडिंग केल्यामुळं प्रत्येक वेळी तुम्हाला सांगते मी, शेडिंग केल्यानंतर त्याच्या बॉर्डर करून घ्यायच्या का, तर आपलं जे आपण आधी जी डिझाईन काढलेली असते ती पुसून जाते शेडिंगमुळं. तर हे पहा, 5 नंबरचं हे पहा, आता असं दाखवते तुम्हाला मी. आडवी जी लाईन आहे 5 सेंटीमीटरची आहे आणि उभी जी आहे ती 4 सेंटीमीटरची आहे. हे पहा, इथं पण राहिलं होतं, मी लिहून घेते 5 सेंटीमीटर आणि 4 सेंटीमीटर. मस्त असं हे पहा. आणि प्रत्येकाची मेहंदीची कोन धरण्याची पद्धत ही वेगळी असते. हे पहा, माझा एक हात साईडला आहे तर मी तसं पण काढते, हात हाताखाली ठेवून तसं काढायला येत नाही. आणि आपण आपल्याला जसं इझी वाटते, खरं तर तुम्ही दुसऱ्याची कॉपी कुणाचीच करू नका, तुम्हाला जसं सोपं वाटतं तसंच तुम्ही करा. आणि हे पहा, मध्ये असा व्यवस्थित डॉट देऊन इकडचं आणि इकडचं थोडंसं टोक पसरवून घ्यायचं. ही सुद्धा इतकी सुंदर अशी डिझाईन, आणि मी मोजक्याच डिझाईन दाखवलेल्या आहेत, बाकीच्या आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा नंतर कधीतरी पाहूयात. तर हे पहा, मस्त मस्त अशा डिझाईन आहेत. हे पहा, तर खूप साऱ्या डिझाईन मी आहेत आपल्याकडे. तर आपण आज एक व्हिडिओ टाकूया, उद्या टाकूया, नाहीतर नंतर कधी तर. तर हे पहा, मस्त असं मी अपलोड करणारच आहे व्हिडिओ. हे पहा, चेक्स झालेले आहे. आता 6 नंबर पण पाहूया. आणि मी निवडक निवडकच, म्हणजे ज्या एकदम मस्त अशा वाटतील ह्याच दाखवलेल्या आहेत, तरी पण मी अजून दाखवणार आहे तुम्हाला उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये पण तुम्ही पहा. खूप साऱ्या अशा मस्त अशा डिझाईन. हे पहा, ही सुद्धा इतकी आणि याच्यामध्ये शेडिंग करायचं इतकी सुंदर. पहिला सी आकार का सॉरी स्टँडिंग लाईन काढायची, म्हणजे उभी लाईन काढून छोटासा सी आकार द्यायचा, त्यानंतर उभी लाईन काढायची, अपोजिट साईडनी ही डिझाईन ड्रॉ करायची, एकदा सरळ एकदा उलटी, एकदा सरळ एकदा उलटा सी आकार करायचा. ही आपली डिझाईन होऊन जाते.
हे पहा, इतकं सुंदर अशी डिझाईन आहे. जर तुम्हाला आपल्या डिझाईन आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि छान छान अशा कमेंट करा. तुम्हाला म्हणजे कोणत्या डिझाईन वगैरे बघण्यासाठी आवडतील. तर मस्त असं हे पहा झालेलं आहे आपलं. आता ही बघा लोटसची डिझाईन आहे. तर इथं थोड्याच बसलेल्या आहेत, तर तेवढ्या जेवढ्या बसल्या तेवढ्याच मी दाखवते. आणि एक एक दीड दीड सेंटीमीटरवर मी ह्या लाईन पहिला ड्रॉ करून घेतलेल्या आहेत. हे पहा, आणि ही आहे लोटसची डिझाईन. हे पहा, इतकं सुंदर हे तरी लोटस दिसतं. आणि कुठे कशा यूज करायच्या, कधी यूज करायच्या, मी प्रत्येक वेळी तुम्हाला सांगत आलेले आहे की मी सगळं सांगणार आहे. तर आपल्या पेजला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की डिझाईन कुठे यूज केलेले आहेत वगैरे असं. तर हे पहा, मस्त झालं आपलं. तर हा लास्टचा जो बॉक्स आहे तो क्रिएट करून घेऊया. आणि मधल्या पण ज्या मी लाईन दाखवलेल्या आहेत त्या मस्त अशा ड्रॉ करून घ्या. आता मी ते पण ड्रॉ करते. हे एक लोटस राहिलेलं तेवढं काढून घेऊया. हे पहा, अशा लाईन ड्रॉ करून घ्यायच्या आणि जो राहिलेला एरिया आहे तो फिलअप करून घ्यायचा. आणि मेहंदीचा कोन एक एक असा प्रेशर द्यायचा अंगठ्याने आणि अंगठ्याच्या बाजूच्या बोटाने, म्हणजे व्यवस्थित असं हे पहा, व्यवस्थित असं आपलं ज्या लाईन आहे ते एकदम स्ट्रेट येतील. आणि फिलअप पण बघा मी कशी करते, जसं मी दाखवते व्हिडिओत. पहिला ज्या लोटसच्या बॉर्डर आहेत त्या फिलअप करून घ्यायच्या आणि त्यानंतरच मधला एरिया जो राहिलेला आहे हे पहा मी तुम्हाला दाखवते. प्रत्येक वेळी व्हिडिओत पण सांगते, म्हणजे कुठेही तुमचं आणि हातावर तर असं व्यवस्थित तुम्ही फिलअप करून घेतलं तर खूप मस्त अशी डिझाईन होईल, नाही तर कसं पण गिरगिटा केला तर ते चांगलं दिसणार नाही. हे पहा, मस्त मस्त असं आता मी तुम्हाला खाली पण एक लोटस सिंगल काढून दाखवणारच आहे. हे पहा, आपला राहिलेला एरिया पण सगळा फिलअप करून झालेला आहे. मस्त असं हे पहा, इतकं सुंदर डिझाईन वाटते, दिसतच असेल तुम्हाला. हे पहा, मी शेडिंग पण करून दाखवले आहे वरच्या बॉक्सेसमध्ये. असं तुम्ही शेडिंग करू शकता. मी शेडिंगचं पण नंतर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा डिझाईन काढताना दाखवणार आहे. पहा, असं लोटस काढून घ्यायचं आणि मस्त अशी त्याला बॉर्डर करायची. हे पहा, मस्त असं आपलं लोटस तयार झालेलं आहे. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि मस्त असं कमेंट करा, सबस्क्राईब करा.